मोठ्या आनंदाने आणि अतिशय उत्साहाने त्या ठिकाणी साजरा होतोय. दिल्लीपासून तर आपल्या गिरडपर्यंत नव्हे तर जगभरामध्ये त्या ठिकाणी आज बाबासाहेबांना कोटी कोटी त्या ठिकाणी वंदन केलं जात आहे. तद्वतच आपल्या जव्हार हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सगळ्यांच्या साक्षीनं आपण बाबासाहेबांना त्या ठिकाणी कोटी कोटी वंदन त्या ठिकाणी केलं. मी देखील वैयक्तिकरित्या या महामानवांना कोटी कोटी वंदन करतो. आणि वैष्णवीच्या रूपाने आज आपली हा या महामानवच्या जयंतीच्या निमित्तानं जे प्रतिमा पूजन झालं ते अतिशय दिमागदार आणि अतिशय सुरेख त्या ठिकाणी. पहिली गोष्ट मी त्या ठिकाणी सांगेल, तहान लागली तर आपण पाणी पितो, भूक लागली तर आपण भाकरी खातो, पण जर त्या ठिकाणी मेंदूला भूक लागली तर फक्त ज्ञान ऐकावं लागतं, ज्ञान मिळवावं लागतं. आणि ते अश्विनीच्या रूपाने त्या ठिकाणी आज आपल्याला सगळ्यांना आपल्या मेंदूची भूक तिने शेहवली. बाबासाहेबांच्या जीवनावर अनेक पैलू अनेक पैलू मी बसल्या बसल्या त्या ठिकाणी विचार करत की ह्याच विद्यालयाची विद्यार्थिनी इथूनच त्या ठिकाणी शिक्षण घेते, शिक्षणाची पाळंमुळं ती त्या ठिकाणी घेऊन जाते आणि बाह्य जगामध्ये जाऊन आणखी पुन्हा ह्याच विद्यालयामध्ये येतं आणि आपण तिला व्यासपीठ निर्माण करून देतो. आणि व्यासपीठ निर्माण करून दिल्यानंतर शालेय दशेतील अश्विनी आणि आजचं त्या ठिकाणी स्टेजवर बोलणारी अश्विनी याच्यात निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी फरक जाणवत असेल आणि तो फरक निर्माण करण्याचं काम तुम्ही सगळ्या शिक्षक बंधुवांनी त्या ठिकाणी केलं. आज अश्विनीला ऐकताना खरोखर मनामध्ये गहिवरून येत होतं. तिची बोलण्याची ढब असेल, तिचं बोलण्याची कसब असेल, बोलण्याची शैली असेल, तिचा कॉन्फिडन्स लेवल त्या ठिकाणी असेल, तिचे आजोबा ह्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना किती प्राऊड फील होत अस-, होत असेल की माझी नात आज ह्या ठिकाणी सगळ्यांसमोर सगळ्यांसमोर त्या ठिकाणी किती उच्च कोटीचा आत्मविश्वास घेऊन त्या ठिकाणी आपल्या भारताची मातृभाषेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला खरं तर ऐकायला मिळत नाही जास्त, पण तिने आज आपल्या भारताच्या मातृभाषेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला ऐकवलं आणि तेही जगातल्या सगळ्यात ज्ञानवंत, श्रीमंत श्रीमंत ज्ञानाच्या बाबतीत जो महामानव आहे त्यांच्या बाबतीत तिने आपल्याला त्या ठिकाणी ऐकवलं. याचा सार्थ अभिमान अश्विनी त्या ठिकाणी एक या शाळेचा प्राचार्य या नात्याने, प्रमुख या नात्याने त्या ठिकाणी मला प्राऊड फील होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा एखादा विद्यार्थी आपल्याकडनं त्या ठिकाणी भुरकून उडून जातो, या झाडरूपी विद्यालयातून त्या ठिकाणी तो दुसरीकडे उडून जातो आणि उडाल्यानंतर आणखी पुन्हा त्या झाडावर येतो, ते झाड शोभिवंत करताना पण तो वेगळ्या रूपाने त्या ठिकाणी आपल्याकडे येतो. याचा सगळ्या शिक्षकांना, ज्यांनी ज्यांनी तिला घडवलं, ज्यांनी ज्यांनी तिला मडवलं, ज्यांनी ज्यांनी त्याला मार्गदर्शन केलं, त्या सगळ्या शिक्षकांच्या दोन शिक्षकांचं नाव तिने नामोल्लेख केलं, त्या दोघं शिक्षकांचा मला गर्व आणि अभिमान त्या ठिकाणी वाटतो की काही टिपिकल गोष्टी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या लक्षात राहतात. तुम्ही विद्यार्थ्यांकरता झटा, विद्यार्थी तुम्हाला मोठा केल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही, हे लक्षात त्या ठिकाणी. काही क्षुल्लक प्रसंग त्या ठिकाणी दैनंदिन जीवनामध्ये राहतात, दररोजच्या शिकवण्यामध्ये राहतात.
शैक्षणिक जीवनामध्ये राहतात. अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांच्यातला स्पार्क जर आपण ओळखला तर ते विद्यार्थी आपल्या विद्यालयाचं नाव, आपल्या शिक्षकांचं नाव, तिच्या कुटुंबाचं नाव आणि तिच्या गावाचं नाव मोठं केल्याशिवाय राहणार नाही, हे आशिष अश्विनीच्या रूपाने त्या ठिकाणी आज सिद्ध झाले. अश्विनीचे वडील ह्या ठिकाणी बसलेले, त्यांना किती अभिमान वाटत असावा. माझी मुलगी त्या ठिकाणी शिक्षकांसमोर बोलते, किती अभिमान वाटावा. आणि तेही एखाद्या महामानवाबद्दल, मोठ्या व्यक्तींबद्दल बोलणं इतकं सोपं नाही नाही. एखादं पुस्तक शिकवणं सोपं आहे, पण एखाद्या व्यक्तिमत्वाबद्दल जे अतिशय जागतिक लेव्हलवर त्या ठिकाणी परम कोटीचं, उच्च कोटीचं व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलणं सोपं नाही मित्र. कल्पना करून बघा, कल्पना करून बघा, एखाद्या व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला बोलायचं असेल तर त्याचे प्रिपरेशन त्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल. आपल्याला अर्धा तास का एखाद्या वर्गावर जायचं असेल तर त्याच्यासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी प्रिपरेशन करून जायचं असेल. पण अश्विनीच्या रूपाने त्या ठिकाणी खरोखर या महामानवांची जयंती अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या विद्यालयामध्ये त्या ठिकाणी साजरी झाली आणि आपण त्याचे सगळे त्या ठिकाणी साक्षीदार बनलो. अश्विनीने आपल्याला खूप चांगलं ऐकवलं आणि आज काही अंशिका म्हणा, का काही अंशिका म्हणेना, बाबासाहेबांचे काही आचार, काही विचार हे आपल्याला माहीत नव्हते, तिच्यामुळे त्या ठिकाणी आज माहीत झाले. मी सगळ्यांच्या वतीनं अश्विनीला त्या ठिकाणी धन्यवाद देतो की एक चांगली विद्यार्थिनी आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी आहे. दादा तुम्हाला आणि आजोबा तुम्हाला, अश्विनी तुमच्या कुटुंबामध्ये आहे, ती हिऱ्यासारखी त्या ठिकाणी नेहमी चमकत त्या ठिकाणी राहील. तिला सगळ्या स्टाफचा त्या ठिकाणी आशीर्वाद असेल. तिचं पुढचं भव्य आयुष्य अतिशय चांगल्या पद्धतीचं जावं आणि तिला ह्याच व्यासपीठावर ह्याच व्यासपीठावर आणखी याच्यापेक्षा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं बोलणं येता यावं याच्यासाठी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.